चारे काटेगाव रस्ता आहे. ह्या रस्त्याची दुरावस्था मध्ये ती मोरली मोहोळ कुठले तरी मोहोळ म्हणून साहेब आहेत, हे साहेब इथं गार्ड बसवण्यासाठी आलते. त्या साहेबांना सांगितलं होतं की हा पूल एक दिवस वाहून जाईल. ह्या पुलावर खड्डे पडलेले आहेत. चार वर्षापूर्वी खड्डे पडलेले पत्र ग्रामपंचायतनं दिलेलं आहे, पाठपुरावा केलेला आहे, परंतु प्रशासनानं कुठल्याही पद्धतीचे लक्ष दिलं नाही. ह्या सर्वस्वी जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक दोन जिल्हा परिषद हा जबाबदार असून आज अशी परिस्थिती आहे, ह्या भागातल्या दोनशे ते अडीचशे शेतकऱ्यांची जनावरं वासरं ही रानामध्ये उपाशी आहेत. काल ही लोक रानात गेलेली नाहीत. काल खड्डे पडले होते त्याच्यामुळे लोकांना जाता आलं नाही. आज तर अशी परिस्थिती झाली की पूलच वाहून गेलाय, जनावर उपाशी आहेत. प्रशासनानं ह्याच्याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन आमच्या जनावरांच्या चाऱ्याची पाण्याची व्यवस्था करावी आणि हा पूल तात्काळपणे दुरुस्त करून आम्हाला होणाऱ्या त्रासाला शासनानं जबाबदारी धरून हा पूल तात्काळ मंजूर करून आताच्या आता दोन दिवसात आमची सोय करावी. आज जनावरांच्या चाऱ्या पाण्याची व्यवस्था शासनानं करावी. आमच्यावर आता उपासमारीची वेळ आली आहे. जनावर पण उपाशी आहेत, दूध नाही, धारा काढलेले नाहीत, घरी दूध नाही, चहाला भाकरीवर खायला दूध नाही. तर शासनानं तात्काळ आमच्या धाराची सोय करावी.